हे गाईज नमस्कार, स्वागत तुमचं आपला पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज हे बाप्पाचा दिवस नववा. फटाफट दिवस चालत काय समजत पण नाही. तर माझी मॉर्निंग झाली दुपारी 2 वाजता, कारण की झोपलो होतो तो 8 वाजता. बघूया आजच्या दिवसात काय काय धमाल होते, बघत राहा. इकडे नानी पाहुण्यांना कॉफी बनवत आहे. मला पण एक कप प्लीज. मग काल रात्री आम्ही 4 वाजता दाबेली बनवून खाल्लेली आहे.
दाबेली भरून झाली.
तीच भाजी उरलेली ना
कधी चारला.
मग सगळ्यांना मी भरून दिला. आता यांच्या इथे परत मेहंदी चालू झालेली आहे. ही आमची पायगावची आणि बाबू. ऐकत thank you. जागो कसं आता आम्ही आलो केक घ्यायला, कारण की भाऊ आले, भाऊचा बड्डे आहे. टाइमपास जाम करते.
चापट्यात देईन माझ.
विसर्जनला काय स्पीड गर्दी असणार, बॅनर बघूनच दुःख लागेल.
अरे चाप ठेव ठेव.
भरवा ना बरं.
आमची मालजीपाटचा बॉस
झाला चिमू.
आज मेकअप बघ कसा केले,
मस्त भारी.
बघू तर
भारी. त्या दिवशी
हिला घरी घेऊन जा. गाय तिचा तोंड बघा कवरी सुजले, आवरी झोपलेली. नाही सर, आता आरतीचा टाइम झालेला आहे, आरती करू आपण. सगळे जमलेले आहे तिकडे. गाईस बघा कशी पाहुण्यांची पेपर होते लागली लापती. आले आपला जेवण चालू आहे. मम्मी हाय. भाभीची पोरं इथं आरतीला रेडी आहेत प्रसाद खावाला. गाय आजकडे पनीर चिल्लीचा बेत केलेला आहे.
पनीर आहे.
शिमला मिरच्या कापलं, कांदे, जाम पाहुणे आहे वाटते आज.
पाहुणे भरपूर येणार आहेत आमच्या घरी.
इकडे तोंडलीची भाजी केली एवढी, इकडे पनीर चिल्ली. दर काही आमचा छोटा चेतन आहे.
आता तुझा मोबाईल हाय कर दादाला.
काय कर.
का अंकल मोबाईल.
तर हिची पाहुणे वाटे निघाले आहेत, कसे टकाटक झाले तुम्ही बघू शकता. असते नसती. हिचा व्हिडिओ कॉल चालू आहे.
पाणी पाहिजे.
वहिनीला आमचा राग आलेला नाही.
मग एक सारखी किती साडी होता मग लोक ते बोलतात.
पाणी पाहिजे, साधा पाणी.
साधा पाणी, गरम पाणी.
काय बघा कसे जेवायला बसले ते.
भाऊ बरोबर येते बघा. काम चिन्मय.
खाली आलेले गाईस.
घे ना. जा रे चिन्मय.
फुकट फुकट लाजते. मावराचा धंदा चालू आहे का तुमचा?
जा रे चिन्मय.
गाईस आमचे पूर्णाचे भाऊ आलेत. आई बघा कसे लाजते. गाईस बघा कसे लाजत आहे. तर गाईस इकडे नाजाताई बसली आहे इकडे आणि वहिनी बिचारी भांडी बिचारी काय आता काम करायला लागेलच.
आता एक सारखं तर डायलॉग काम काय भेटणार ना.
2 दिवस रे ए मिठल.
आजच सगळं मी भांडी घासायला रोज ताईच घासतात.
गाईज आमचा डॉन आलेला आहे, बघू शकता कसा डॉनचे बॉस इकडे बसलेले आहेत. गाईस कुकूने मला खाऊ आणले, दे खाऊ. मला आणले ना, मग मला आणले, मला आणले.
पप्पी द्या आधी, पप्पी दे. मम्मा दोघी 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 पाणी घेऊन आलेत. आमचा गणपती इकडे आहे. तुला कसा रंगवले.
पैसे खपवण्याचे
अशा प्रकारे यांचं जेवण झालेलं आहे.
किती वाजले?
वाजले 11:15. वहिनीने बघा सगळा साफ केलेला आहे.
मस्त का आता?
अन्न हे पूर्ण ब्रह्म, बरोबर आहे.
दे इकडे उचलतो. ऐसा उसको फोड.
तर अशा प्रकारे तुम्ही हिला बघू शकता. पनीर चिल्ली बघून डबल जेवली आहे आमची ताई. टाकेल मी मला. अशा प्रकारे पूजाताई पॅक झालेली आहे.
हे बघ रे.
आमच्या बॉसला जागा ना आता पत्ता गेलेला. एक शिकार, नवीन शिकार भेटले मला. हे बघा.
हे बघ, हे तुमचं, हे बघ, हे 20 आहे तुमचं, हे 20 आहे आम्हाला.
नाव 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 नाव.
बाबू घे. बिचाऱ्यांची पाहुणी आल्या ना, त्यांना बी सोडून डेंजर प्रकारचे होते. Chinmay ओव्हर करते तू कमी करतो ना.
तुमच्याकडे बाई झोपायला पाव आहे. इथं झोप ना पाव.
याला डेंजर गेलं ब्लॉग मध्ये बघ.
त्याला सांगलेलं जाऊन घरी झोप, तरी तो इकडे झोपला मग.
तुला बघ ब्लॉग बघला ना.
बघ जा
हा का विठ्ठल बनवले ना तुम्ही मध्ये ना, मी टिकलेलो होतो ना अजून. हा मग आया आया पाच टिकल्या.
थांब ना.
हे मी दोघांना 10 10 आहे.
आता कला असणार.
हे नंतर काम
हा, लढताना जावा.
मी
बघ ना कौशी थांबवले.
टाकलो मग.
अरे बस चल पत हे घे 10, हे 10 पकड, हे 10 पकड, 30 30.
जोकर का?
कसा?
कोणची कशी पहिला?
कोणी घेतला का?
नाही, माझी चुकी होती.
ओके.
दिसत मी.